मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यात सुप्त संघर्षाला सुरुवात झाली. अजित पवारांनी शिरूर लोकसभेवर दावा केला तर शिरूरमधून शिवाजीराव आढळराव पाटील यांना संधी मिळेल असं वक्तव्य शिंदेंनी केलंय. त्यामुळे शिरूर लोकसभेवरून शिंदे आणि अजित पवारांमध्ये संघर्ष होण्याची शक्यता आहे. अजित पवारांनी शिरूरवर दावा केल्यानंतर शिंदेंनी शिरूरमध्ये सभा घेत शक्ती प्रदर्शन केलंय. तर त्याच्या दुसऱ्याच दिवशी रविवारी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी थेट मुख्यमंत्र्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण मतदारसंघात कार्यकर्ता मेळावा घेतला.
आझाद शिवसेनेचा आझाद मेळावा आझाद मैदानावर होतोय.
यावेळी ठाणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसमय कसा आहे
जलसंपदा खात्याचा मंत्री असताना आपल्या इथलं बारवी
आझाद
हे दाखवून
असेल,
मैदानाला देखील
द्या असे आदेश दिले. त्यामुळे
इतर जे वेगवेगळ्या
एक
राजकीय वर्तुळात
प्रकारची धरणं
इतिहास आहे.
एकनाथ शिंदे विरुद्ध अजित पवार
आपण मगाशी माझ्या
स्वातंत्र्य
यांच्यात सुप्त
बोलताना
पूर्व काळातला इतिहास
संघर्ष सुरू आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे.
सर्वांच्या साक्षीने आपण अनुभवतो आहोत.
स्वातंत्र्याचा इतिहास आहे.
ठाणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि
तर एकीकडे शिरूरच्या
या आझाद मैदानावर हा
पांगळ्याला चालतं करत धावत्याच्या हाती
मुद्द्यावरून वाद सुरू असतानाच आता हा एक सुप्त संघर्ष शिंदे आणि अजित पवारांमधला.
आपल्या महाराष्ट्राचे भाग्यविधाते आदरणीय.
अधिकची माहिती आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून घेऊया. सागर,
अमृत नोनी आर्थो प्लस ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
जे काही गेल्या काही काळातली वक्तव्य होत आहेत, जे काही मेळावे ज्या पद्धतीने होत आहेत, त्यावरून असं म्हणता येतं का किंवा अशी चर्चा सध्या आहे का की शिंदे आणि अजित पवारांमध्ये हा सगळा सुप्त संघर्ष आहे आणि त्याचेच हे सगळे घटना किंवा परिणाम दिसत आहेत?
मागील 2 दिवसामधली जर उदाहरणं पाहिली तर ठाणे ग्रामीण जो एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला आहे या ठिकाणी अजित पवारांनी मेळावा घेतलाय आणि कोणी दादागिरी करत असेल तर आपण सहन करायचं नाही. राष्ट्रवादी काँग्रेस हे एकेकाळी ठाणे ग्रामीणमध्ये ताकद होती, ती पुन्हा एकदा सिद्ध करावी लागेल असं वक्तव्य केलं. आणि बरोबर काल संध्याकाळी शिरूर मतदारसंघावर यापूर्वी अजित पवार यांनी वारंवार दावा केलेला आहे, तिथून अमोल कोल्हे यांच्या विरोधात उमेदवार देणार असं जाहीर केलेलं आहे. त्याचवेळी एकनाथ शिंदे यांच्या सभेच्या द्वारे तिथे सभा घेत आहेत आणि आढळरावांना ताकद देत आहेत. त्याचवेळी या सभेमध्ये स्पष्ट पद्धतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगतायत की शिंदे गटाचाच उमेदवार असेल आणि दावा या मतदारसंघावर होतोय. यामुळे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एका बाजूला अजित पवारांचा दावा आहे तर दुसरीकडे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे त्यांच्या शिवसेनाकडनं दावा करतायत. यावरूनच महायुतीमध्ये परत एकदा दोन्ही नेत्यांमध्ये प्रामुख्याने सुप्त संघर्ष दिसून येतोय.
नक्कीच
हे
नक्कीच नक्कीच. तुर्तास धन्यवाद सागर, तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.
इकडे दसरा मेळाव्याला.